ओम वृक्षाय नमा. श्री डॉक्टर गोळे साहेब, राहणार गौंड वाघोली, तालुका अचलपूर, जिल्हा अमरावती. विदर्भातील हा इन सितू पद्धतीने जून जुलै 2022ला तयार केलेला हा बगीचा. आज आपण या बगीच्याचे यावर्षी 11 टन आंबा हार्वेस्ट केलेला आहे आणि हा विदर्भातील मोठा प्रयोग आपण या ठिकाणी बघू शकता. हे झाडांची भिंतच तयार केलेली आहे आणि भिंतीप्रमाणे फळसुद्धा या ठिकाणी निघत आहे. हे झाडांची भिंत पाहू शकता. इथं एक इंचसुद्धा अंतर वाया गेलेला नाही दोन झाडामध्ये. आणि हा अशा प्रकारे शेतकऱ्यांना हा नवीन प्रयोग आणि त्यांनी आत्महत्या न करता उत्पादन चांगल्या प्रकारे घेऊन प्रगती करू शकता. खूप ठिकाणी शेतकऱ्यांच्या आत्महत्या ऐकत आहोत. असा बगीचा बघून आत्महत्या करण्याची आवश्यकता नाही अशी शेतकऱ्यांना प्रेरणा भेटलेली आहे, भेटणार आहे. आणि हा या ठिकाणी पाहू शकता, भिंत तयार केलेला हा बगीचा. दोन वळीतील पूर्व पश्चिम अंतर हे 14 फूट आहे आणि दक्षिण उत्तर झाडांची भिंतच आहे. अशा प्रकारचा हा प्रयोग शेतकऱ्यांना जिवंत करण्यासाठी आणि शेतकऱ्यांचं मनोबल वाढवणारा हा विदर्भातील इनसेतू बगीचा आपण पाहू शकता. 3 जून 2025 आज आपण या ठिकाणी तिसऱ्या वर्षी हे बागेला पूर्ण होत आहेत आणि या बागेची आपण आज छाटणी घेत आहोत. VRUKSHAI वृक्षदिंडी मोहीम शिवनी बुद्रुक लातूर यांच्या मार्गदर्शनाने शेतकरी जागृत करण्याचं मागील 20 वर्षा ते 25 वर्षापासून हे काम चालू आहे. आणि हा बगीचा आपण पाहू शकता, याच्या बाजूला डोंगर, एकदम हलक्या जमिनीवर हा कोया लावून तयार केलेला विदर्भातील हा पहिला प्रयोग. ओम वृक्षाय नमा.